छंद मग ते माहिती का सर्व दिसा आपला कार्यक्रम चाललाय टावा ठरलेली नाही ती म्हणते मलाच नाही कसं आज आलेला नाही इकडे पूर्ण होत ती मला तू मी तुझी काशी बघतो म्हणाला काय काय निद करे कामा परमारामारी करायला काय गरज आईबाई कायल बुज संडा अरे कोण मजा ग्या दा मनच केलं काय म्हणतो की जे येणार हं तुम्ही म्हणता तुम्ही काय म्हणतो की जे येणार तुम्ही बोलली करतो सांगा तू काय म्हणलो ही सांगा

इकडे रिकामोड राहिले आई रे मग पार्किंग मागे लागा अरे हे पार्किंगचं बर्ड

काय काय हे पुस्तक जरा दाखव जरा फोन दे फोन अरे बबती ऑन घर बसलेली आहे त्यामुळे अक्षर हे बोर्ड हे बोर्ड वाचायचं नाही पाच वाजला हे इ इ बोर्ड लगा सुनो आजे कपडा आहे कापडांसून

आम्ही काय काय लक्ष केलं असं करत रुपये कधी घेठ वागे हात मारून घातलं ते सत्यत्व तुम्ही माझ्याने काय वजन पडला